श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, आपण आहे सांगलीमध्ये. आपल्यासोबत आहेत सर्पमित्र रुद्रप्रताप कारंडे आणि आयु सेवाभावी संस्था या संस्थेच्या वतीनं अतिशय एक कौतुकास्पद ते काम करत आहेत. अतिशय विषारी अ, सापांना ते जीवदान देण्याचं काम करत आहेत. खरंच हे एवढ्या तरुण मुलाचं कौतुक करावं एवढं कमी आहे. रुद्रप्रताप हा गेली आठ वर्षापासून त्यांच्या टीमसोबत हा अनेक सापांना जीवदान देण्याचं काम करत आहे. खरंच समाजानं यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हा घोणस साप हा इतका विषारी आहे की चावला तर अर्ध्या तासापेक्षा जास्त सुद्धा माणूस जिवंत राहू शकत नाही. अशा सापाशी अशा सापांना तसेच बरोबर हा नाग आहे कोबरा जातीचा. तर या अशा सगळ्या सापांना लोकवस्तीत आल्यानंतर लोकांना वाटत असतंय की बाबा हा चावेल आणि त्यांना मृत्यूचं भय वाटत असते, पण खरं तर हे असं नसतंय. ते त्या अ, प्राणी आपल्या जीवाला भेट असतात आणि भीतीपोटी किंवा अन्नाच्या शोधात हे अ, लोकवस्तीत आलेले असतात. तिथून त्यांना घेऊन सुरक्षित ठिकाणी नेऊन ते सोडण्याचं काम हे आपले रुद्रप्रताप करत आहेत. गेली आठ वर्षापासून हे कार्य त्यांचं चालू आहे आणि मी बसवराज अलगूर, B B M news संपादक, त्यांचं खरंच मनापासून कौतुक करतो आणि आमच्या चॅनलच्या वतीनं तुमचं अ, अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. ह्यांचं काम हे असंच राहावं आणि प्रत्येक प्राण्यांना जगण्याचा अधिकार आहे आणि त्यांना जीवदान मिळावं आणि ह्यांच्या हातून असंच अनेक अ, चांगलं कार्य घडो. शुभेच्छा.